नमस्कार, मनीषा's food ऑन मूडमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची माझी recipe थोडीशी वेगळी आहे, हुलग्याच्या पिठाचे शेंगोळे. ही थोडी पारंपरिक recipe आहे, माझ्या माहेर साईडची आहे, म्हणजे जुन्नर नगर साईडचे जे लोकं असतील त्यांना बऱ्यापैकी ही माहीत असेल. तर याच्यामध्ये काय असतं की हुलग्याचं पीठ न भाजता आपण घेतलेलं असतं, त्याची पिठी करून घेतलेली असते गिरणीतून दळून आणि त्यानंतर त्याचे शेंगोळे करतात. बेसिकली जनरली आपण जेव्हा बघतो तेव्हा बेसन पीठ वगैरेचे केले जातात, पण हे थोडंसं वेगळं आहे, फार पौष्टिक आणि फार टेस्टी लागतं. आणि या दोन प्रकारे करतात, एक मसाला वाटून म्हणजे कांदा खोबऱ्याचं वाटण वगैरे घालून घट्ट असं, आणि एक असं पातळसर सूपसारखं. तर आपण आज तसं करणार आहोत, जरा गोळ्याचे आमटी टाईपचं. तर चला जास्त वेळ न घालवता आपण recipe ला सुरुवात करूयात. आपण घेतो एक मोठी वाटी हुळग्याचं दळलेलं पीठ. हे आपण कच्चे हुळगेच दळून आणलेत गिरणीतून, भाजलेले नाही आहेत. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरे, 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि चवीनुसार मीठ. प्रमाण थोडं इकडे तिकडे झालं तरी चालणार आहे, काही फारसं बिघडत नाही. हे आपण कोरडंच मिक्सरमधून वाटून घेऊयात. जर आपण आत्ताच पाणी टाकलं तर लसणाचे तुकडे राहतील. आधी कोरडं पावडर वाटून घेऊयात आणि नंतर त्यात आपण एक चमचा आपलं हुळग्याचं पीठ टाकून पाणी टाकून वाटून घेऊयात, म्हणजे असे छान मिश्रण होईल गंधासारखं. हे असं झालं आहे आता. आता पीठ टाकून नंतर थोडं पाणी टाकून हे असं छान होतं. आता आपण यात हे सगळं मिश्रण मिक्स करणार आहोत आणि मी पीठ मळून घेतो आहे. थोडं चेक करून घ्या, मीठ वगैरे कमी जास्त लागलं तर, काही वाटलं तर थोडंसं ॲड करा. छान मळून घेते मी आता. भांड्याला लागलेलं जे आहे ना ते आपण धुवून नंतर त्या आमटीच्या पाण्यात घालणार आहोत, त्यामुळे भांडं धुतलं नाही तरी चालेल. मीडियम घट्ट मळायचं आहे, फार पातळ करायचं नाही आहे. थोडासा तेलाचा हात नंतर लावू शकतो शेवट शेवटला. हे असं करून एक 5-10 मिनटं मुरून देऊयात. तशी काही फारशी गरज नसते मुरायची, पण तरीही 5-10 मिनटं आपण ठेवूयात.
छान एकजीव करतोय. हे असं घट्ट हवंय. तर एवढा असा गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कमी देखील घेऊ शकता. त्याच्या अशा मस्त वळकुट्या करायच्या. जनरली आपल्या आया त्या काळात असं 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 करून करायच्या, पण मी काही एवढी एक्सपर्ट नाही, त्यामुळे मी पोळपाटावरच करणार आहे. चला करूयात. असं पसरत पसरत न्यायचे. आणि ह्याच्या शेंगुळ्या वळायच्यात. थोडं पातळसर राहिलं तर जरा चांगलं वाटतं, फार जाड नाही करायच्यात, मग शिजताना प्रॉब्लेम येतो. आता याला शेंगोळ्यांचा आकार देऊया. त्याचा टिपिकल आकार असतो असा लंब गोलाकार वेटोळे, ही याची खासियत आहे या आकाराची. अजून एक बनवून दाखवते. आणि अगदी तुम्हाला असे मोठे मोठे नाही जमले तर तुकडे केले आणि टाकले तरी चालणार आहे, चवीला काही फरक पडत नाही. तर चला सगळं करून घेऊयात आता आपण असं. पाण्यात तेल आणि आपलं ताटातलं परातीतलं जे काही मिश्रण आहे ते धुवून थोडंसं त्यात हे पीठ पाण्यात कालवून हे टाकणार आहोत असं. आधी मी परातीत मळलं होतं, नंतर ताटात मळलं. दोन्ही धुवून मी आता पाणी टाकते, म्हणजे या पाण्याला छान टेस्ट येते. यात पण थोडंसं मीठ टाकायचं नंतर आपण थोडं अंदाजाने पाहूयात आपण नंतर. खळखळून उकळी आली की एक एक शेंगोळे त्यात सोडायचे.
शिजले की ते आपोआप वर येतात, पाणीही आटतं आणि मग आता या पाण्याला खूप छान टेस्ट येते. म्हणजे आपण ते धुवून टाकलेलं परातीतलं पाणी प्लस या शेंगोळ्यांमधलं टेस्ट लसणाची वगैरे, माइल्ड पण एकदम फ्लेवरफुल. कोणी आजारी असेल तर हे सूप प्यायला अगदी मस्त. थोडा माडग्याचाच एक प्रकार आहे. तर आपली डिश आता तयार झाली आहे. प्लेटिंग करूयात. असं मस्त गरम गरम भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा चपातीबरोबर कशाबरोबरही खाऊ शकता.
तर कशी वाटली माझी recipe तुम्हाला? जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन recipe बघण्यासाठी आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.